शिवसेना, भाजप, आरपीआय पक्षाची युती झाल्याने कुलदीपकभाई शेंडे यांचा विजय निश्चित, मतदारांमध्ये चर्चा. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीचे वारे फिरताना दिसत आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून अद्याप राजकीय पक्षामार्फत प्रभागातील निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची नावे जाहीर झाली नाहीत. उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे 2 दिवस उरले आहेत, तरीही नावे जाहीर नसल्याने इच्छुक असलेल्या उमेदवारांवर टांगती तलवार असल्याचे पाहण्यास मिळत आहे. खोपोली नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना, भाजप आणि आरपीआय पक्षाकडून कुलदीपकभाई शेंडे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. तसेच राष्ट्रवादी पक्षाकडून डॉक्टर सुनील पाटील यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे खोपोली नगरपरिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये कुलदीपकभाई रामदास शेंडे आणि डॉक्टर सुनील गोटीराम पाटील यांच्यामध्ये खरी लढत पाहण्यास मिळणार आहे. होणारी निवडणूक ही खूप काटेकी टक्कर होणार असल्याचे अनेक नागरिकांकडून बोलले जात होते. परंतु असे असले तरी खोपोलीत भारतीय जनता पार्टी ही नेहमी किंगमेकरची भूमिका बजावत असल्याने भाजप पक्षाचे मतदार कुलदीपकभाई शेंडे यांच्या सोबत असल्याने खोपोली नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार कुलदीपकभाई शेंडे यांचा विजय निश्चित आहे. याबाबतच्या चर्चा खोपोली शहरात सर्वत्र सुरू आहे.